चोरीची दुचाकी घेऊन फिरणाऱ्या दर्शन जाधव या तरुणाला करवीर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं शिंगणापूर बंधाऱ्याजवळ पकडलं. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यावर अशाच पद्धतीनं त्याने आणखीन 3 दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 1,80,000 रुपये किमतीच्या 4 दुचाकी जप्त करण्यात आल्यात. चोरीच्या दुचाकी शोधण्यासाठी करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे यांनी गेल्या महिन्यापासून पथक सक्रिय केले. या पथकानं चोरीच्या 18 दुचाकी शोधून 5 जणांना अटक केली आहे. दरम्यान आज पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार करवीर पोलिसांनी शिंगणापूर इथं आलेल्या दर्शन जाधव या 22 वर्षीय तरुणाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्यानं Kolhapur शहरातून आणखी 4 दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 1,80,000च्या दुचाकी जप्त करण्यात आल्या. ही कारवाई पोलीस शिपाई अमोल चव्हाण, प्रकाश कांबळे, योगेश शिंदे, श्रीधर जाधव, विजय पाटील, रोहन वाकरेकर, रणजित देसाई यांनी केली.